मिरज शहरातील सामाजिक कार्यकर्ते युवा नेते सद्दाम भैया शेख यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. मिरज शहरातील सामाजिक कार्यकर्ते तसेच युवा नेते सद्दाम भैया शेख यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी मिरजेत साजरा करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज शहरातील विविध अनाथ आश्रम, रेल्वे स्टेशन परिसरातील बेघर व्यक्तींना तसेच हजरत मीरासाहेब दर्ग्यामधील बेघर तसेच गरजू व्यक्तींना फळवाटप करून साजरा करण्यात आला. समाजात सामाजिक कार्य करणाऱ्या तसेच युवकांचं मोठं संघटन निर्माण करणाऱ्या सद्दाम भैया शेख यांचा वाढदिवस जनसुराज्य पक्षाचे नेते समितदादा कदम यांच्या निवासस्थानी केक कापून साजरा करण्यात आला. आपल्या वाढदिनी गरजू बेघर तसेच अनाथ आश्रमातील मुलांना फळ वाटप करून सद्दाम भैया शेख तसेच जुबेर भैया शेख मित्रमंडळ आणि जेबी ग्रुप मिरज यांनी सामाजिक बांधिलकी जपली.
भेळ स्क्रीनवर प्रसिद्ध आहे. त्याशिवाय विमानानं जातात का काय काय विमानानं आपलं भारत देश सोडून बाहेर जाणार आहे, तर त्याला एक पासपोर्ट असतो, ते बघून बाहेर जातात. तो ते त्यांचा व्यवसाय आहे. सद्दाम भाई शेख यांचा आज वाढदिवस आहे. तर आपण सगळ्यांनी वाढदिवसाच्या टाळ्या घेऊया. 1 2 3 1 2 3. हा, स्टार्ट. तुमच्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या आपण शुभेच्छा देऊया. आपण शाळा पहिल्यांदाच बघायला आले. जसं माहिती तुमच्याकडून माहिती घेतली, भविष्यात तुम्हाला काही वह्या, चित्रकलेच्या वह्या घ्यायचं त्यांच्या आता मनात आहे. तर आपण तुमच्या सगळ्यांच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि सगळ्यांना धन्यवाद द्या. Happy birthday. तुम्हाला आज खाऊ देणार आहे.